गुरु लहुजी वस्ताद साळव्यांचा क्रांतीगुरु लहुजी वस्ताद अमर रहे, अमर रहे, अमर रहे. वासुदेव बळवंत फडके अमर रहे, अमर रहे, अमर रहे. क्रांतीगुरु लहुजी वस्ताद अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर. क्रांतीगुरु लहुजी वस्ताद अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
काय सांगाल, आज लहुजी वस्ताद यांचा स्मृती दिवस?
गुरुवर्य लहुजी वस्ताद साळवे यांचा एकशे पंचेचाळीसवा स्मृती दिन, तसेच त्यांचे लहुजी साळवे यांचे लाडके शिष्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके यांचा एकशे त्रेचाळीसवा स्मृती दिन आज देशभरामध्ये त्यांना स्मृती दिनानिमित्त अभिवादन केलं जात आहे. आद्य क्रांतीगुरु लहुजी साळवे यांनी स्वातंत्र्योत्तर भारताच्या मोठं योगदान दिलेलं आहे. भूमिगत स्वातंत्र्य योद्ध्यांना शस्त्र आणि शारीरिक शिक्षण देण्याचं महान कार्य केलेलं आहे. त्यांचं कार्य हे देशाला प्रखर राष्ट्रनिष्ठा, राष्ट्रभक्ती शिकवणारे आहेत. मात्र वासुदेव बळवंत फडके या क्रांतीवीराला शिक्षण देऊन लहुजी साळवेंचं जे स्वातंत्र्योत्तर काळातले जे कार्य आहे, जातीचे बंध तोडून आज देशभरामध्ये जातीपातीनं मोठा उच्छाद मांडलेला असताना स्वातंत्र्याच्या पूर्व काळामध्ये त्यांनी जातीचं बंध तोडून सामाजिक समरसतेचं एक मूर्तिमंत उदाहरण त्यांनी आपल्या गुरु शिष्य परंपरेतून दिलेलं आहे. लहुजी साळवे यांच्या तालमीमध्ये सांगायचं झाल्यास लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, महात्मा ज्योतिबा फुले, मोरो विठ्ठल वाळवेकर अशा महान क्रांतीवीर लोकनेते व महापुरुषांनी लहुजींच्या तालमीत आपले व्यक्तिमत्व घडवलेलं आहे. एडनच्या कारागृहात ज्या वेळेला वासुदेव बळवंत फडके यांना काळ्या पाण्याची शिक्षा लागली होती, त्यांना जेव्हा कोर्टातून घेऊन चाल जात होते त्यावेळेला आद्य क्रांतीगुरु लहुजी साळवे यांनी साधूच्या वेशामध्ये येऊन आपल्या लाडक्या शिष्याच्या मस्तकी अष्टगंधाचा टिळा लावला. असा इतिहास, जागृत जाज्वल्य इतिहास आपल्याला ऐकायला मिळतो. इंग्रजांच्या अनेक अभिलेखामध्ये तो इतिहास सापडतो की लहुजी साळवे यांनी मोठ्या कडक पोलीस बंदोबस्तात बंदोबस्तातही आपल्या लाडक्या शिष्याची भेट घेऊन त्यांना अष्टगंधाचा टिळा लावला व शेवटची भेट घेतलेली होती. अशा लहुजी साळवेंच्या त्याग बलिदान व वासुदेव बळवंत फडक्याच्या त्याग बलिदान शौर्य शौर्याची परंपरा असं हे गुरु शिष्याचं नातं आहे. या निमित्त त्यांना आज आपण अभिवादन करत आहोत. संतोष
अभिवादन प्रसंगी
यांना व वासुदेव बळवंत फडके यांना अभिवादन करत.
एकरूप होऊन कार्य करायला पाहिजे. जातीचे बंध तोडून समाजाने जातीचे पाती न पाहता समाजाने सर्व समाजाने देश विकास व राष्ट्रहितासाठी काम केलं पाहिजे.
याची प्रमुख उपस्थिती कोणाकोणाची होती? नावं सांगा.
या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे युवा नेते गजाननजी कांबळे आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते श्याम तुपे, लहू प्रहार संघटनेचे महाराष्ट्र संपर्क प्रमुख राहुल घोरपडे, यशराज इंचाळकर, आनंद लोखंडे, मच्छिंद्र बहिलम व सर्व कार्यकर्ते.
क्रांतीगुरू लहुजी वस्ताद अमर रहे, अमर रहे, अमर रहे. क्रांतीगुरू लहुजी वस्ताद अमर रहे.
संतोष शंकरराव पवार, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, लहू प्रहार.
क्रांतीगुरू लहुजी साळवे यांचा स्मृती साजरा करत आपण काय सांगाल?
आज आम्ही या ठिकाणी दिवे लावून क्रांतिगुरू वस्ताद लहुजी साळवे आणि त्यांचे शिष्य वासुदेव फडके यांना दिवे लावून विनम्र अभिवादन केले आहेत. या दिवे लावण्याचा मागे एकच हेतू आमचा असा आहे की त्या काळामध्ये लहुजी साळवे यांनी असंख्य असे क्रांतिकारक आपल्या तालमीत घडवले आणि म्हणून आज या देशामध्ये संपूर्ण घरामध्ये आपण जर लहुजी साळवे नसते तर आज आपल्या घरामध्ये दिवे नसते. म्हणून लहुजी साळवेंमुळे आज आपल्या देश हा स्वातंत्र्य झाला. खरं म्हणलं तर की जे स्वातंत्र्य घडले त्यांच्या मागे फक्त एकच प्रेरणा होती लहुजी साळवेंची. आणि म्हणूनच आम्ही एकच आवाहन करतो की आपल्या युवकांना की जे लहुजींचं जे वाक्य होतं, जगेल तर देशासाठी मरेल देशासाठी, याच वाक्याप्रमाणे आपण आपल्या अंगी लहुजी साळवेंचे गुण घ्यावे, हीच खरे त्यांना आदरांजली ठरेल. मी हडको मंडळ भारतीय जनता पार्टी उपाध्यक्ष.
काही ठिकाणी तुमचं नाव अधिस्वीकृतीसाठी चर्चेला नेलं, याबद्दल काय सांगाल?
माझं नाव सध्या चर्चेत आहेच. माझं असं म्हणणं आहे की आज स्वीकृत नगरसेवक म्हटलं की त्याला संपूर्ण शहराचं काम करावं पडतं आणि संपूर्ण शहरामध्ये शहराच्या विकासासाठी आर्थिक अधिक वेळ द्यावा पडतो आणि त्यासाठी मी अधिक वेळ देईल आणि संपूर्ण समाजाला व संपूर्ण शहरासाठी विकासासाठी सदैव तत्पर राहील.
आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे व त्यांचे शिष्य वासुंत बळवंत फडके यांच्या स्मृतिदिनानिमित्त बळीराम पाटील चौकात लहुजी वस्ताद साळवेंच्या पुतळ्यासमोर आम्ही दोन्ही महापुरुषांना दीप प्रज्वलन करून विनम्र असं अभिवादन केलेलं आहे. आज दीप प्रज्वलन करण्याच्या पाठीमागचा हेतू, जसे एक गीत आहे तुफानातले दिवे, तसं लहुजी साळवेंनी आमच्या गोरगरीब मागासवर्गीय कष्टकरी लोकांच्या आयुष्यामध्ये शिक्षणाचे दिवे कसे लावले आहेत, त्या अनुषंगाने आज आम्ही इथं दिवे लावण्याचं काम इथं आणि अभिवादन केलेलं आहे. यासाठी सर्व समाजातले, सर्व घटकातले, सर्व पक्षातील सर्व लोकांनी इथे येऊन अभिवादन केलेलं आहे आणि एक नवा इतिहास, एक नवा आदर्श समाजापुढे ठेवलेला आहे. लहुजी साळवेंनी आम्हाला शिक्षणाच्या मार्गाने जाण्यासाठी मुक्ता साळवेंना प्रेरणा दिली. त्याच अनुषंगाने आज हा महात्मा फुलेंचा विचार इथे आम्ही मांडतो आहोत, स्वीकारतो आहोत आणि हा विचार आमच्या पाल्यांना, आमच्या मुलाबाळांना, आमच्या विद्यार्थ्यांना हा विचार आम्ही देतो आहोत की शिक्षणाची कास कशी धरता येईल. लहुजी साळवेंनी आपल्या हयातीत पूर्ण शिक्षणाच्या अनुषंगाने ते स्वातंत्र्य लढा असेल किंवा शिक्षणाचा लढा असेल, त्या सर्व लढ्यामध्ये लहुजी साळवेंनी मोठ्या योगदान दिलेलं आहे, बलिदान दिलेलं आहे. महात्मा फुले असतील, ज्योतिबा सावित्रीबाई फुले असतील, फातिमा शेख असतील, या सर्वांना महात्मा फुलेंनी वेळोवेळी अंगरक्षकचे असेल किंवा सर्वच गोष्टीची मदत महात्मा फुलेंनी केलेली आहे. त्या विचाराच्या माध्यमातून आज आम्ही लहुजी साळवेंना विनम्र असं अभिवादन केलेलं आहे आणि हा सुंदर असा मेसेज त्या ठिकाणी दिलेला आहे. माझं नाव यशराज एकनाथ इंचाळकर, मी लहू प्रहारचा मराठवाडा सरचिटणीस आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.